पहलगामच्या रम्य डोंगरांमध्ये एक थरकाप उडवणारी घटना घडली. पर्यटकांच्या कुटुंबाने आनंदाने प्रवास सुरू केला होता, पण काही मिनिटातच त्यांच्या आयुष्याचा अविश्वसनीय दुःस्वप्नात बदल झाला. अचानक समोर आलेल्या दहशतवाद्यांनी त्यांच्या धर्माची विचारणा केली आणि निष्पाप नातेवाईकांसमोरच पुरुष सदस्यावर गोळ्या झाडल्या. रक्तरंजित त्या प्रसंगाने केवळ कुटुंब नव्हे तर संपूर्ण भारत हादरला. पण यावेळी फक्त संतापच नव्हता, काहीतरी वेगळं घडत होतं. काहीतरी असं जे पुढे पाकिस्तानच्या लष्करी यंत्रणेला हादरवून टाकणारं होतं. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचे. या भयानक हल्ल्यानंतर भारताने आपल्या सुरक्षिततेसाठी अधिक आक्रमक आणि ठोस पावले उचलण्यास सुरुवात केली. केवळ निंदा नव्हे तर व्यावहारिक पातळीवर निर्बंध लादले गेले. व्यापार, सांस्कृतिक देवाणघेवाण थांबवली गेली आणि सिंधू नदी करारावरही पुनर्विचार सुरू झाला. भारताच्या या जलद हालचालींनी पाकिस्तानमध्ये भीतीचे सावट पसरले. देशांतर्गत दबाव वाढत गेला आणि परिस्थिती हाताबाहेर जात असल्याची स्पष्ट चिन्ह दिसू लागली. सतत युद्धाची भाषा करणाऱ्या पाकिस्ताननेही भारतावर थोडक्यात प्रतिबंध घालण्याचा प्रयत्न केला, मात्र हे प्रयत्न फारसे प्रभावी ठरले नाहीत. उलट सीमेवरील वाढत्या तणावामुळे पाकिस्तानच्या अंतर्गत व्यवस्थेत अस्थिरतेचं वादळ उठायला लागलं. राजकीय अस्थिरतेच्या जोडीला आता लष्करी अस्थिरताही जोडली गेली. सीमेवर सतत तणाव वाढत असताना पाकिस्तानमधून अनेक अनपेक्षित बातम्या येऊ लागल्या. एका हिंदी संकेतस्थळाने दिलेल्या माहितीनुसार सैन्यातील वातावरण चिघळलं होतं. काही जण हताश झाले होते, काही मध्ये भीतीचं वातावरण होतं आणि काही जणांनी तर ते अत्यंत धक्कादायक निर्णयही घेतले होते. पाकिस्तानची उभी व्यवस्था हादरू लागली होती. गेल्या काही दिवसांपासून पाकिस्तान लष्करात एक अदृश्य लाट उसळत होती. ही लाट होती निराशेची, अस्थिरतेची आणि असंतोषाची. अचानक बऱ्याच अधिकाऱ्यांनी आणि सैनिकांनी काही निर्णय घेतल्याच्या बातम्या येऊ लागल्या. राजीनाम्याचं थेट जाहीर न करता एकामागून एक सैनिक आणि अधिकारी आपापल्या युनिट्समधून गुपचूपपणे बाहेर पडू लागले. ही प्रक्रिया थांबवण्याचा लष्करी अधिकाऱ्यांनी प्रयत्न केला. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सैन्य प्रमुखाकडे पत्रे लिहून विनंती केली की परिस्थिती तातडीने हाताळली गेली नाही तर लष्कराचं मनोबल पूर्णतः कोसळेल. हे फक्त सैनिकांपुरते मर्यादित नव्हतं, उच्चपदस्थ अधिकाऱ्यांचेही संयम सुटू लागला होता. गेल्या 2 दिवसात एका आकडेवारीनुसार सुमारे 5,000 पर्यंत अधिकारी आणि सैनिकांची अप्रत्यक्षपणे सैन्य सोडण्याचा निर्णय घेतल्याचं समजत होतं. केवळ दक्षिणी कमांडमध्ये नव्हे तर उत्तरी कमांड भागातही ही स्थिती दिसून येते. काही अधिकाऱ्यांनी थेट राजीनामे दिले, काहींनी आजाराच्या रजा घेतल्या, तर काहींनी कुटुंबाच्या विनंतीवरून नोकरीवर हजर होण्यास टाळाटाळ सुरू केली. आणि यामागचं मुख्य कारण होतं कुटुंबाचा दबाव. वाढत्या युद्धाच्या भीतीने अनेक सैनिकांच्या कुटुंबियांनी आपापल्या सदस्यांना सुरक्षिततेच्या कारणास्तव घरी परतण्याचा आग्रह धरला होता. हे फक्त काही शिपायांपुरतं मर्यादित राहिलं नाही, मध्यम आणि उच्च पदावरचे अधिकारीही यात सामील झाले. पाकिस्तानच्या लष्करासाठी ही परिस्थिती फार गंभीर आहे. जर तातडीने योग्य पावले उचलली गेली नाहीत तर भविष्यात नियंत्रण रेषेवर किंवा भारतासोबतच्या संघर्षात पाकिस्तानला मोठ्या अपयशाचा सामना करावा लागू शकतो. आतापर्यंत फक्त भाषणात युद्ध जिंकणाऱ्या पाकिस्तानची प्रत्यक्ष स्थिती मात्र दिवसेंदिवस कमकुवत होत चालली आहे.
आंतरराष्ट्रीय निरीक्षकही आता लक्ष ठेवून आहेत की जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर सैनिक आणि अधिकारी अप्रत्यक्षपणे पदावरून दूर होत राहिले तर पाकिस्तानच्या सुरक्षेचं चित्रच बदलून जाईल. पहलगामच्या हल्ल्याने ज्या तणावाची सुरुवात झाली होती ती आता पाकिस्तानच्या लष्कराच्या अस्तित्वालाच आव्हान देऊ लागली आहे. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.